संगीता हो कोण ये ना गिचन मध्ये काम चालू आहे माझे अग बोल ना इकडे बोलायचंय जरा तुझ्याशी काय ग बोल ना इकडे ये, ये। ना ये पटकन अगं बोल नाय काम पडलेले बाबा लवकर बोल तुझा नवरा झोपलाय ना हा झोपले आराम करता येते काय झालंय आराम करतो बाई दिवसभर आराम करतो तू असते तेव्हा आणि तू गेल्यानंतर काय काम करतो ना तुला नाही असं पण माझ्या नवऱ्याबद्दल बरं का, बर का? सांगून ठेवते हो तुला पहिलेच बरं बाई ठीक आहे कर मग तुझ्या संसाराचं वाटो मी काय सांगू आता ठीक आहे जाऊ का मग मी काय म्हणजे तुला नेमकं काय बोलायचं ते बोल ना मला फर्स्ट का बोलते तू अग स नवरा किती चालू माणूस आहे ग त्याला लाज वाटली पाहिजे का असं बोलतय ग त्यांना तू ग तू दिवस रात्र काम करते तर मग तुला माहिती आहे का तुझ्या पाठीमागे काय होतं ते दिवस रात्री पण करतात काम पण ते घरात बसून करतात म्हणून कोणाला कळत नाहीये आणि काय करतात दिवस रात्री कामच करतात ते मला माहिती हो, चांगल्यापैकी हो, खूप काम करता माहिती मला अग मी रोज पाहते काय अग तू जॉबला गेली का हा कमीत कमी आठवड्यात कमी ना एक दोन बाया तर येतच असतील तुझ्या घरी एक दोन बाया माझ्या घरात पण कशासाठी ग कशासाठी विचार कर एक माणूस आणि एक बाई एकटी आहे घरामध्ये तर कशासाठी येत असतील बरं ए तस काही बोल नको बर का माझ्या नवऱ्याबद्दल मला माझ्या नवऱ्यावर और लय विश्वास आहे तस काय पटणार मैत्रिणी येत का त्या येतात तर तुझ्या तुझ्याकडे काय प्रूफ आहे की तू खरं सांगते म्हणून ते, ते मला सांग पाहिलं तूच करून घे बाई खरं खोटं तुला माझ्या शब्दांवर विश्वास नाहीये तू करून घे मग खरं खोट बघ ए बघ मी मान्य करते माझ्या नवरा घरात राहून काम करतो आतापर्यंत आम्हाला मुल बांळणे पण मला हे पण माहितीये माझ्या नवरा इकडे तिकडे जाऊन तोंड मारणार नाही मारतो अगं मारतो तू माझ्यावर तर विश्वास कर ठीक आहे ठीकेच तुला तुझ्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे ना हो। तू एकदा चेक करून घे मग हो पण ते तसे नाहीच आहे ग अगं तू चेक करायला काय हरकत आहे तुझी खात्री होऊन जाईल आणि मी खोटी पडून जाईल ठीक आहे मला माहिती मी माझ्या डोळ्यांनी काय बघितलंय तुझा नवरा दर दोन तीन दिवसानंतर एक बाई आणतो म्हणजे आणतो मला तर काही पटत नाही बर का तुझं हे बोलणं पण आता मला पण थोडस संशय येतोय मग करून घे ना संशयाचा निराकार बर ठीक आहे चाल बघते मी मग काय करायचं ते कस काय करायचं ते विषय संसाराचा आहे बाई असादा सोपं नसतं ही गोष्ट असं नाहीये ग पण माझा नवरा अग तू एकदा चेक तर म्हणते मी करते मी चेक एवढे चार पाच दिवस त्याच्याकडे लक्ष ठेव समजेल तुला काय होत काय नाही ठीक का गेल्यानंतर ना फार घोटाळा होता या घरामध्ये बरोबर ठीक आहे ठीक आहे चल तू हा जा तू म्हणते तसंच करते मग मी देते लक्ष आता हा ठीक आहे चालेल जाऊ मी हो जा काळजी घ्या अगं अगं हा बघत होती ऐकलं तर नाही ना हे काय येऊन माझ्या नवरा बद्दल काय पण बोलते हा तिला काय असं तसं वाटलं का काय माझं नवरा पण नाही असंच काय बोलणार नाही बरं का ती येऊन मला पण का बोल नाही मला काहीतरी करावंच लागेल कारण की खरं असेल म्हणून तेवढं विश्वासाने बोलून गेली बरं का नाही करते मी कसं करायचं ना ते बघते प्लॅनिंग पूर्ण अगं सुनीता बोला बोला काय ड्युटीला जायचं नाही का तुला जाते ना घरातले काम उरकले तर जाणार ना मी उरकले आता सगळं काही जाते मी बरं का निघते मी ऐका ते स्वयंपाक करून ठेवलेला आहे तुमच्यासाठी व्यवस्थित खाऊन घ्या बर का बर उपाशी राहू नका चालेल चाले। आणि घरातच बसा कुठे जाऊ नका बाहेर नाही बाहेर कशाला जाऊ येऊ ना मी हो हो आता माझं सगळे हाँ, हाँ, काई करना काई करना, तेस्ना हा कामच घरातले तुमचे जाऊन काय करणार काय करणार मोबाईल मध्येच काम तेच ना तेच म्हणतो बरं मी काय म्हणतो मला दोन एक हजार रुपये द्या दोन एक हजार गुगल पे वर टाकते बरं का तुम्हाला कॅश नाही माझ्याकडे ठीक आहे थोडा थोड्या लगेच टाकते पाच मिनिटात एवढं टेन्शन घेऊन रिक्षात बसले की लगेच टाकते हा मला थोडं अर्जंट लागतंय कशासाठी लागतंय हो सांगतो मी तुला रात्री आल्यावर हा बरोबर जाऊ दे लागत असेल यू का हा हा हो ते हे घ्यायचंय ना कार्बोरेटर हा गाड़ी से बाबा एक दक्ष हेलो सना हेलो सना बोल रही है ना आप हाँ मैडम मैंने नंबर लिया था ना आपका हाँ मैं क्या बोल रहा आज कोई लड़की मिलेगी क्या नहीं उधर नहीं आ सकता मैं आप मेरे घर पे भेज दीजिए पेमेंट करता ना मैं आपको दो हज़ार ना हाँ भेज देता मैं मैं ना एड्रेस भेज देता उस पर आप उसको भेज दीजिए और अच्छे लड़के भेजो है थोड़ा मज़ा आना चाहिए हाँ हाँ चलेगा हाँ तुरंत डालता मैं हाँ लोकेशन ओके ओके पैसे भी डालता पैसे भी डालता चलो बाबा आज मजे मजे कर लेंगे ये गए दो हजार रुपये लोकेशन पठन दे तो ये लोकेशन आई <laughs> आई हाँ। मुझे आपने फोन किया था ना हा, हाँ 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 आई आई अंदर है बेडरूम में हाँ हा। या या अच्छा इधर है क्या बेडरूम हाँ हाँ है बैठती हूँ आने में कोई दिक्कत नहीं हुई ना नहीं नहीं कोई दिक्कत नहीं आपने जैसा लोकेशन भेज दिया था ना वो लोकेशन को चालू करके मैं आ गए ऐसा कुछ भी प्रॉब्लम नहीं हुआ ठीक है मैं क्या बोलती हूँ हाँ। पेमेंट कर दो पहले पहले पेमेंट हाँ पेमेंट पहले होता है अभी आप तो हमेशा मंगाते हो तो आपको पता होगा ना पेमेंट पहले होता है वो सना मैडम को दिया ना मैंने पेमेंट उसको दे दिया क्या हाँ बताओ वो बोली नहीं क्या आपको ये देखो ना हाँ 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 ठीक है ठीक है नहीं वो मुझे नहीं बोली वो मुझे बोली जाकर लेना है पेमेंट शायद आपने कर दिया होगा नहीं नहीं पूछ लो नहीं तो गड़बड़ हो जाएगी नहीं ठीक है आपने कर दिया है ना हाँ। तो बात नहीं देख लूंगी हम्म चलो फिर जो काम के लिए आए वो शुरू कर दो हाँ वो तो करना ही पड़ेगा ना <laughs> वो ऐसा है न? वो आ, मैं क्या बोलती हाँ। आपके घर में कोई आएगा तो नहीं ना नहीं, नहीं क्यों आएगा नहीं नहीं मतलब आप अकेले रहते हो क्या और भी कोई रहता है घर में मेरी बीबी है हाँ। लेकिन वो ड्यूटी पे जाती है ना फिर वो कभी आती है वो शाम में आएगी ना नहीं नहीं वो क्या हो गया ना देखो हमको भी थोड़ा डर लगता है अगर वो बीच में ही आ गई तो हम पकड़े जाएंगे ना फिर नहीं नहीं तुमसे ज्यादा डर मेरे को लगता है।, हाँ, लग है आपको देख के ये तो आपका रोज का ही काम है <laughs> तो हाँ, आपको तो आपको पता ही होगा कितने बजे आती है क्या है क्या है मैडम मेरी बीबी में ना वो रोमांस नहीं है अच्छा ऐसा है क्या हाँ मतलब मजा नहीं आता ऐसा ऐसा क्यों मतलब क्या मजा चाहिए आपको ऐसा नहीं मतलब क्या हो जाता है वो रोज ड्यूटी से आती है हाँ। बहुत थक जाती है तो, तो सो सो जाती है ना तो ड्यूटी करेंगे तो कोई भी थक जाएगा ना अभी आप पूरा मतलब आप ड्यूटी नहीं करते हो क्या मैं कहा मैं घर पे रहता ना ऐसा ऐसा हाँ चलेगा मतलब लल्ले मतलब हाँ नहीं कुछ नहीं मतलब मैं एक थोड़ा बहुत इधर उधर का काम करता हूँ हाँ वही ना इसका मतलब लल्ले हो

तो तुम्हारे बेबी तुमको रोक टोक नहीं करती है क्या पैसे कहा गए किधर खर्चा किए मैं झूठ बोलता हूँ ना क्या झूठ बोलते हो मैं बोलता हूँ गाड़ी का कार्बोरेटर खराब हो गया रोज एक बहाना <laughs> रोज एक एक बहाना ढूंढता और वो इतनी भोली है ना इतनी भोली है उसकी हाँ। कुछ समझ में नहीं आता झट से पैसे दे देती भोली तो रहेगी ना रोज कार्बोरेटर किसका खराब होता है इतना तो उसको भी अक्कल होनी चाहिए रोज कार्बोरेटर नहीं खराब होता कभी साइलेंसर वाता देता हाँ। कभी पेट्रोल का बहाना करता कुछ भी बहाना करता कभी पेट दर्द है कभी पीठ में दर्द है कुछ भी बोलता रहता है झूठ बोल के मजा करता मैं मजे हाँ। पर मैं क्या बोलती हूँ हाँ। ऐसे तुम करते हो तो हाँ। ऐसे अगर तुम्हारी बीवी बाहर करी तो मतलब करती होंगी तो तुम्हें क्यों, क्यों क्या पता नहीं ना मेरी बीवी ऐसी नहीं है फिर तुम क्यों ऐसा करते हो अरे मैं बोला ना तुमको वो थक जाती है ना वो थक जाती है उसका मूड नहीं रहता

किसको मत फोन करो चल चलेगा चलो मेरे बीबी के बारे में पूछ रही मेरे बारे में पूछ रही मूड खराब हो रहा वो एक तो बीबी मूड खराब करती अभी तुम कर रही क्या नहीं नहीं ठीक है चलेगा चलो तो कोई बात नहीं हाँ छोड़ दो थोड़ तुम अभी ये मुंह ढका ये मुंह ढक दिया कब का है नहीं निकालो ना हां निकाल दूं क्या फिर अभी टाइम है क्या मतलब निकालना ही पड़ेगा क्या अभी फिर मैं अच्छा अच्छा फेर टाइम हो गुरु बातचीत मे टाइम जाऊ निकाल अरे दिया। दे, तुम देसा तू तर ड्युटीला गेली होती ना इथे बसा येऊन बसा मला ते कार्पोरेटर आणायचं गाडीचं तुमचं मी काढतो म्हणले ना नाही पण तू ड्युटीला गेली होती ना गेली ना आले ना मग ड्युटीवर ना परत आले ना मला ती शेजारची आपली नाही का ते सांगून गेली की तुम्ही नाही का आठवड्यातून दोनदा तीनदा बायला बोलवतात घरी नाही का आणि असं असं करतात म्हणून पण मला काही विश्वास नव्हता तिच्यावर मला वाटलं माझं नाही का नवरा ना लय परमेश्वर देव माणूस नाही का माझ्यावर लय लॉयल असं नाही करणार पण किती लॉयल आहे ते कळलं ना आता किती लॉयल ते कळलं ना आता काय माझ्यात काही कमी पडली होती तुम्हाला काय भेटत नव्हतं माझ्यात नाही नाही सगळं आहे का तुझ्यात कोण बोलल तुम्हीच आता कितीतरी बोललो ना सुक देत नाही ती आणि तिच्याकडनं होत नाही काय होत नाही करता तुम्ही नाही नाही आता चुकून निघून गेलं निघून चुकून शेण खातो का आपण हा किती किती काय काय बोलले तुम्ही आणि रोज करता ना तुम्ही तर काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करायची रोज रात्री माझ्यासोबत करत नाही का करता ना करताना झाली जा, चूक झाली चूक झाली का हो म्हणजे काय आता माफ करून टाकू तुम्हाला नाही मी पण काय करते बाहेर जाते दोन चार आणि त्यांच्या सोबत मस्त करते ओ, नहीं, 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 करते नाही नाही असं कशाला मी पण म्हणते ना माझा नवरा काही करत नाही मला वेळ देत नाही मी पण तिकडे जाऊन बाहेर जा, नाही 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 असं नाही करायचं बाबा तू किती चांगली आहे हा ना तुझं चरित्र काय खराब करते माझा चांगला पण फायदा घेतलाय तुम्ही एवढा मी प्रेम करत होते तुमच्यावर आणि तुम्ही असं असं वागले माझ्या बरोबर मला विश्वास बसत नाही माझ्या नावा असं करायला माहितीये का हा तो ते मित्रामुळे तुम्ही एवढे पैसे कशासाठी घेताय काय करताय कुठे का, खर्च करताय जेवढे मागितले ते दी तेवढे दिलं मी तुम्हाला एवढं प्रेम केलं तुम्ही घरात बसता काय काम करत नाही तरी पण मी म्हणते जाऊ दे बाबा माझ्या नवरा चांगलं आहे ना नाही काम केलं तरी चालेल पण माझं जेवढं पाहिजे पण तुम्ही अशी कामं करतात हा ते वाईट सांगती मुळे झालं सगळं तो मित्र नाही मान्य राहायचं तुमच्या सोबत नाही चुकलं ना बाई आता नाही गॅरंटी तुम्ही पुढे नाही करणार असं काय गॅरंटी म्हणजे आता तुझ्या सोबतच कुठेतरी काम करीत नाही मी एक काम करते अख्ख्या घरात कॅमेरे लावून ठेवते मग मला कळेल ना घरात कोण येत आहे कोण जात आहे तुम्ही कुठे जाताय किती टायमिंग साठी जात आहे मग मला कळेल मग मग तेव्हा मी तुमच्यावर विश्वास ठेवेल हा चालेल चालेल लाव कॅमेरे लाव काय प्रॉब्लेम नाही पण आता याच्या पुढे नाही करणार नाही मी पण दोन तीन बॉयफ्रेंड ठेवते जाईल माझी तुला काय कळत आता कळत किती जाईल तुमची बर बर जाऊ द्या मला तर अपेक्षित राहिली नाही तुमच्याकडनं खरंच सांगते मी तुम्हाला अहो मीच किती मोठी मूर्ख आहे रोज तुम्हाला पैसे द्यायचे पण विचारायचीच नाही माझीच चूक आहे की तुम्ही मागितले मी दिले तुम्ही मागितले मी दिले हा मीच मूर्ख आहे ना त्याच्यात आता तुम्हाला सांगून काय उपयोग आहे तुमच्या सोबत ना मला बोलायची पण इच्छा राहिलेली नाही आता कळला का आता फक्त जेवा आणि झोपा माझ्याकडनं काही अपेक्षा ठेवू नका तुम्ही काहीच ठेवू नका ना पैशाची ना शारीरिक सुखची पण अपेक्षा ठेवू नका आता अग ऐक ना मला कायच ऐकायचं नाही अरे बाप फार मोठी चूक झाली आपण बायकोच्या जीवावर माझ्या करत होतो आता तिला सगळं कळून गेलं आता आपली काही खैर नाही आता उरलेल्या आयुष्यात पैसाही मिळणार नाही आणि सुख पण मिळणार नाही फार वाटळ झालं माझं इथून तिथून वाटलं झालं आता याची मनदारणी कशी करावीन काय करावं काही कळत नाही या शेजारणीने फार आमचं संसाराचं वाटळ केलं बा बरोबर भर आहे या शेजारणीला त्या दिवशी मी तिची मदत केली नाही ना त्याचा बदला घेतला तिने आलं लक्षात माझ्या चला बाबा आता तिच्याशी गोड बोलून तिला ताब्यात घ्यावं लागेल नाही तर मात फार वाटून जाईल